चला मित्रांनो, आता नाश्ता झाला आहे. हा बघा, आता खातो मी. भूक पण लागली खूप. खाऊन बघूया कसं झालाय तो. सकाळचा नाश्ता, चाय. तर मित्रांनो चला आता मी आणतो आता केलीची पानं, नैवेद्यासाठी लागतील. बघूया आता केलीची पानं, केलीची पानच धड नाही तो, सगळे फाटलेले पानं आहेत. बघतो आता केलीची पानं त्या साईडून बघ भेटतात काय. थांबा. तर मित्रांनो हे बघा केलीचे पानं घेतले दोन, घरी जाऊन ठेवूया आता. उंचावर होते हो, भेटच नव्हते हाताला केलीची पानं. चल आद्या, आता आद्या ए चल, गणपती बाप्पा आणायचा आहे, गणपती बाप्पा द्यायचा तिकडे.
हा तो आरतीत तो तिथे पूजा केली. गणपती बाप्पा
मोरया. हा
आता बोललो नाही.
नाही.
नमस्कार मित्रांनो, मी स्मित राक्षे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बाप्पा वगैरे बसला आपल्या जागेवर आणि मी चाललो तर दुर्वा आणायला. हे इथेच आहेत, जाऊया आणूया आपण. बघा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती करता दुःखहर्ता
मोरया मोरया, वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, घंटी झोके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगळमूर्ती श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया.
गणपती बाप्पा
मित्रांनो आता आरती वगैरे पण झाले. हा बघा आता फायनल लुक, खरं खरंच खूप छान वाटतंय. बाप्पा तर विराजमान झालेत. हा बघा.
ए मोबाईल काल्या, तू काली, तू काली हो ना माझ्या
तर मित्रांनो आता डेकोरेशन वगैरे झालंय आणि बाप्पा देखील विराजमान झाले. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे पहा बाप्पा विराजमान झालेत आणि आरती वगैरे पूजा वगैरे पण करून झाले. आता फक्त नैवेद्य बाकी आहे आणि त्यासाठी नैवेद्य देखील झाला आहे, फक्त आता मोदक बाकी आहेत, ते आता बाय करते, बाय आणि मम्मी. हे बघा, हे पहा मोदक वगैरे झाले. हे बघा मम्मीने केलेलं आहे, हे बघा, आणि हे इकडचे बायने केलेत.
बघा अजून एवढे करायचे आहेत मोदक, याचे बनणार आहेत. हा बघा खूप छान झाला आहे. तर आता नैवेद्य वगैरे द्यायचं आहे, तर नैवेद्य वगैरे देऊन नंतर आता व्हिडिओ करतो, बाकी पुढची व्हिडिओ आता नंतर करतो. ही बघा, ही बाय बघा काय करतेस. हा इथे झोपतेस? इथे नको झोपू, चल तिकडे झोपूया चल. हे काय करतेस? हे काय गेम खेळतेस ना? काय नाही बघ व्हिडिओ आहे. हाय कर, हाय कर. बघा आई पण करते आता मोदक, नीट कर आई मोदक.
हा
आणि इकडे मम्मी जेवण बनवते. मम्मी जेवण काय बनवतेस?
हाक मारत होती
काय पनीर एवढीच देवाला नैवेद्याला.
काय मम्मी. आला आता मोदक बघताय बनवते. येते म्हणून येते, गॅस बंद कर.
बघा जेवण बनवते मम्मी. इकडे बायने आहे मोदक करतात, पोरं बाहेर खेळतात.
हातपाय धुले दादा? प्रॉब्लेम झालाय जरा गण गणपतीपुळ्यात.
बसली जेवायला.
जेवण संपलं बघ.
<laughs> मित्रांनो आता जेवण वगैरे झालंय आमचं. त्याला आधी ओली जात. तर मित्रांनो आता आमचं जेवण वगैरे झालंय, खूप पोट भरून जेवलोय, परंतु मोदक खायचं काही मन सुटत नाही. मोदक सतत खायचं मन करतंय. तर अजून खारा मोदक कोणाला भेटला आहे नाही, बघू भेटला तर ठीक, चांगली गोष्ट आहे, चांगलं असं म्हणतात. तर आता ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.